मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि माझं युट्यूब चॅनल. आम्ही चाललो kharbav टू एकवीरा पायी पदयात्रामध्ये ना. आज लेट झालो आम्ही, काल जाम लेट आलो. बघितलं असेल तुम्ही, नसेल बघितलं तर जाऊन ब्लॉग पण बघा. हा पालखी निघले, बघू आता निघतो आम्ही. संख्या आहे बरोबर, अजून बरीचशी पोरा बाकी आहे. लल्या बिल्याने अजून आंघोळ पण नाही गेले. चला निघतो आता. आता आमची जर्नी चालू आली चालत. हा, जोपर्यंत एकवीराईच्या मंदिरात पोहोचत नाही तोपर्यंत बसायला नाही येणार.
कालिका मातेच्या मंदिरांची जर्नी चालू आहे ते.
ना ती संपल डायरेक्ट आई एकवीराच्या मंदिरात.
एकवीराच्या मंदिर. हॅलो, बोल ना.
चला आता निघतो आम्ही ना. आमच्यासोबत आहे श्रवण म्हात्रे.
ए शिवाली आहे, शिवाली काही कॉट.
अरे अरे मॅच असो किंवा काय असो, तुम्ही नेहमी लेट का असता ना? अरे पण देवलान मजा होती ना. लवकर येऊन बोलले काय फोटोशूट झाला, बाकी ज्या काही असतं सगळा झाला, त्यानंतर माघारी येला.
काय का पहिले चल ना, बॅगी टाकून जाऊ, सगळ्या दुसऱ्या गोष्टी करू, मग ते बोला ना काय बोलायचं आहे ते.
बोलू का? चला मग.
निरोप देण्यासाठी आपल्या गावातील अनेक भक्तगण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. एकवीरा माते की आय माऊलीचा, आय माऊलीचा, आहे आहे आहे. कृपया पालखी ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत त्याच्या बाजूला रांगोळी आहे, त्या रांगोळीच्या बाहेर सर्वांनी उभं राहायचं आहे. लाईट शो होणार आहे तिथं. लाईट शो होणार असल्या कारणाने पालखीच्या जवळ कोणी थांबू नका, त्या ठिकाणी ब्लास्ट होणार आहे. रांगोळीच्या बाहेर सर्वांनी थांबायचं आहे. पालखीपासून कृपया लांब उभे राहा. खाली बघा, खाली या ठिकाणी लाईट शो आहे, आतिषबाजी होणार आहे, त्यामुळे पालखीच्या बाजूला थांबा, रांगोळीपासून लांब थांबा. आणि एकवीरा पदयात्री मित्र मंडळ kharbav आयोजित पालखी मानाची kharbav गावाची.
म्हात्रे आणि नयन चौधरी, तुम्हाला खूप मिस करणार आम्ही भाऊ.
कृपया पालखीसाठी आपण सर्व भक्तजण आलेला आहात तर विनंती आपणास असेल की पालखी रेडी 1 2 3.
येणार का?
हे भाऊ आलेले आहे आपले.
या पालखी सोहळ्यासाठी आपण सर्व पदयात्रींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अतिशय सुखरूप रीतीने अशाच आनंदामध्ये नाचत गाजत आपण ही यात्रा संपूर्ण कराल अशीच आई एकवीरा चरणी प्रार्थना करतो, कालिका माता चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला या यात्रेच्या शुभेच्छा देतो.
3 दिवस चालशील ना नक्की? आता हो रोहित भाऊ, तुम्हाला खरंच आम्ही जाम मिस करणार. हो करण पडेल.
धन्यवाद. डीजे
हो चला,
मोबाईल कोणाचा हरवलेला असेल तर कृपया
आता बघूया, आता गावात आता पालखी निघले. कसं झालं आता अंकल, नियम सांगा आम्हाला.
नियम सावकाश चालायचा, काही घाई नाही करायची, नाही तर मग
अजून बोला.
एकदम सावकाश चालायचा, मस्त मजा करीत निघायचा.
चला ना, अंकलने नियम सांगले त्याप्रमाणे आम्ही वागतो का नाही, कारण की आमची आई जाम आहे, ते पाय जाम कालपट पडतात.
हा, एकदम हा, सावकाश सावकाश चला, सावकाश चालायचा, मजा देवीचं नाव घेऊन चालायचा.
काका अंकल हलवलं झाला. चला चला, एकवीरा माते की जय. ना आता निघतो आम्ही गावाला. बुधवारचा बाजार पण आहे ना, मच्छी घेवायला बरेच बाहेरच्या लोक पण येतात. ही गावाची आमची शान आहे ना. टायमाप्रमाणे मार्केट थोडा थोडा कमी होत चालले. सुका मावरा काही पाय दौरा भेटेल तुम्हाला.
नाही नाही नाही, मार्केट काही कमी नाही झाला, मार्केट आहे तेवढाच भरते.
लई नाही फक्त वावरा आहे.
खरंच जाम फेमस आहे kharbav
वर्ल्ड फेमस बुधवारचा बाजार.
सुका मावरा. बुधवार का बाजार कभी भी आओ, तरीके पास भेटेल तुम्हाला मावरा सुका. हे बघा पारपर्यंत मावराच मावरा. ओला मावरा नाही ना भेटत तो गावान गावान.
ओला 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 मावरा गावान.
बाबा भाऊ
कामावर जाणार आहे बंधू.
कामावर चालले. बरेच जणांना कामामुळे पण येवायला नसेल भेटला पालखीला, तरी बरेच लोक आण. चला, आम्हाला भेटला अशोक अंकल.
पालखीला काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
मानाचीपालखी आई एकवीरा आई कालिका मातेच्या मंदिरातून प्रस्थान केलं. ते 3 दिवसाने आई एकवीरा चरणी पालखी पोहोचेल आणि त्या ठिकाणी दर्शन होईल. म्हणून मी आज प्रस्थान होण्याच्या संदर्भामध्ये जे पदयात्री आहेत त्यांना आई कालिका मातेचरणी आणि आई एकवीरा मातेचरणी प्रार्थना करतो का ही पालखी व्यवस्थितरित्या अगदी कोणतीही गालबोट न लागता किंवा कोणतीही दुखापत न होता ही पालखी व्यवस्थितरित्या आई एकवीरा चरणी कार्ला या ठिकाणी पोचावी ही प्रार्थना.
चला, जय जय एकवीरा जय.
कालिका माते की एकवीरा माते की.
चला आता निघल्या गावातले काही लोक भेटू नाही शकलं कारण की आम्ही लेट निघलो. काय पुरं चाल लेट जो आता फोटो बिटो जरा काढून दे.
अरे अनिकेत, ही चप्पल रे तुझी, चप्पल घे, चप्पल तुझी चप्पल रे.
याचा योच काम आहे रोज ना सेवा आहे म्हणून याने घेत लावले पैशा ना तर आपण नसता खाल्ला.
अरे कणाला इज्जत घाली ते ब्लॉक मध्ये.
की धरून आता आम्ही पोहोचलो शॉर्टकट रोडच्या.
एकवीरा माते की.
जय. गेले दुसऱ्या रोडच्या आणि आम्ही आले शॉर्टकटच्या. बघू शॉर्टकट हो कामी येते का नाही, का मग पोरबीर येतात
हा भाऊ आहे आपला, कोपरोलीवरनं आलाय, एक दिवस अगोदरच आलाय आपल्याला चालण्यासाठी. हा नवी मुंबई पासून आपल्याला जॉईन करतो दरवर्षी. कुठून जॉईन करतो रे तू?
कोण
कोण वरून जॉईन करतो आपल्याला?
पनवेल
माझे झाले 16.
ना डायरेक्ट kharbav चालते ना सेवेसाठी वाटते गाडी पण दिले ना.
तेजस, मग काय वाटतं तुला आपल्या पालखीबद्दल?
मस्त वाटतं. मी 8वा वर्ष आहे माझा, मी दरवर्षी चालत येते.
8 वर्ष झाला बाई सलग चालत येतोय.
चला धन्यवाद भाऊ. अजून जाम काही बाकी ऊन एकदम भयानक लागते.
आई माऊलीचा उदो उदो.
उदा उदा ना रोहित पाटील येणार नव्हते आले.
नाही, मी फक्त इथे मानकोली पर्यंत आहे, नंतर जॉबला जाईल मी.
अच्छा नको ना, तू नाही तर मजा नाही रे, माझा मन होत नाही धावायचा.
अरे माझं पण मन खूप होते रे यायचा, पण काय करू, सुट्ट्या नाही ना भेटत.
जाऊ दे चला, जास्त जास्त काम जास्त पैसा, 2 दिवस सुट्ट्या नाही काढू शकत. काय बोलणार
अख्ख्या 15 दिवसाच्या सुट्ट्या काढल्यात मी डायरेक्ट.
त्या काय आईसाठी करल्या का फिरायला चालले तुझ्या मजा करायला.
अरे आईसाठी येईल ना, लास्टच्या दिवशी येणार का मी?
लास्टच्या दिवशी बरंच लोक येतील.
याला बांधून ठेवा, यो अर्ध्या रस्त्याने जाणार आहे, याला बांधून ठेवा, याला बांधून ठेवा.
प्रेम भाऊ, भाऊ तुझा कितवा वर्ष आहे?
यो माझा चौथा वर्ष आहे पहिले.
चौथा.
हा, सलग सलग सलग.
नॉन स्टॉप चालता का?
हा,
सलग ना बरंच असं अनुभवी लोक पण आण. आमचा पहिला वर्ष आहे ना, नक्कीच आम्हाला साथ दिसाल ना.
हो नक्कीच.
चला भेटू आता. भूक पण जाम लागले, कवा मानकुलीला पोहोचू असं आले.
आता इथं जस्ट 500 मीटरवर आपल्याला नाश्त्याची सोय होणार आहे.
अच्छा, नाश्ता जरा नाव ऐकून बरं वाटते.
आईच्या गावात
<laughs> काय बोलू शकता तुम्ही? <laughs> एकदम डेंजर काम.
असं कोणतं प्रमाण केलं 11 तारखेला?
बाप्पा मानकोली जेवण भेटणार आहे. तर जेवण ऐकून जय भाई एकदम खुश झाले.
एकदम भाई, कसा पोट भरा तर आपण बरं, पोट खुश राहिला पाहिजे माणसाचा.
त्या तर झालाच ना. आता पण जरा जरा पाय दुखा लागले आणि पॅन्ट पहिला बदलायला लागेल.
नाही नाही नाही, एवढ्या लवकर नाही.
नाही.
पायांची हालचाल काय आहे ती रात्री समजेल किती फोर येतात काय येतात, पण फोरे आता 3 दिवसात काही प्रश्नच येणार नाही.
असं आहे का?
मग आहे.
ठीक आहे, चला आता मानकोली जेवण आहे.
आता आम्ही आहो वलपाडा.
मला बडा आता नाश्ता झाला, चार एक समोसा खाऊन निघले. आमचा आतिश भाऊ सोनाल्यावरून आल्यान. नक्की लास्ट पर्यंत चालशील ना?
मा 100%.
100%.
सोन्याचा माणूस
आणि यतीश kharbav गावचे आमचे मेन
हा तो पाहिजे होता.
रील स्टार, फक्त ते चालत येतात, असं कप घेतात हातात आणि चालतात.
तुम्ही डॉन म्हणतात मला, चंदूदा.
चंदुडान.
हे कितवा वर्ष आहे तुझा?
12वा वर्ष आहे पालखीचं, दुसऱ्या वर्षापासून.
पहिलेपासून? दुसऱ्या वर्षापासून लगातार.
पहिले वर्षी तो शाळे नव्हता, त्या कारणास्तव तो गेला नाही. नाश्ता करून आम्हाला थोडाच टाइम झालाय, पण आमचा अनिकेतने आता लगेच डोक्यावर त्याचा नॅपकिन ठेवलेला आहे.
उन्हाचं प्रमाण खूप आहे ना, जरा काय गोरा पराला चाललेलो, परत काला पडणार वाटते आता मी.
आलापाराचा विषय काय, 3 दिवस आपण आई माऊलीच्या भेटीला चाललोय तर एवढा ऍडजस्ट करायला लागेलच. काय श्रवण?
चला 3 दिवसानंतर पण बाकीचा दिवस आला ना, त्यानं जरा चांगलं वाटलं पाहिजे ना.
त्या पण आहे. पोटचे गेंदबाज मोनित चौधरी, बॉल यांच्या हातातच, आणि गाव पेटवणारे यतीश पाटील.
10-12 किलोमीटर चालून एकदा पोहोचलो जेवायला मानकोली इथं. ते एकदम
आता आमचा पहिला स्टॉप आहे मानकोली इथे जेवणाचा.
एकदम बरं वाटते जेवण ऐकून, कारण की केव्हापासून जाम भूक लागलेली.
बघू आता जेवण बिवण कसा काय. नाश्ता तर भरपूर दाबून फलावीला खाल्लेला आहे मी, पण आता जेवणाची टेस्ट बघतो एकदा. कसं पालखीचं जेवण जेवायचं तर चांगलंच असतं मग.
असं आहे का?
चार्जिंग लावतो मोबाईल.
आणि आमच्यामध्ये आलेले आमचे काकाश्री, काय बोलू शकता तुम्ही पालखीबद्दल आपले दोन शब्द?
माझा चार्जर इथं असेल का?
बोल. जय एकवीरा.
शिपिंगचा आहे का? आणि एक विरा
आई एकवीरा.
आई एकवीरा. चला काकाने भाषण पाठ नाही केला, स्क्रिप्ट काकाला पाठवतो नंतर मी.
रिक्षा आली काय आली?
रिक्षा कवा झाली आपली?
दोन ऐकून आले आम्ही, चष्मा लावून नाही कॉल पण आहे आमच्या बरोबर. जर कुठे टाइम भेटला तर नक्कीच खेळू.
हाच प्रे करायची आम्ही, कारण की आमच्या अनेक 11 तारखेला लगेच मॅच आहे रॉकी चषक, वसई तालुक्यातली सगळ्यात मोठी स्पर्धा.
मेन बॅट्समन काही टुर्नामेंट खेळला नाही, पण आता जो एकदम दशा आई माऊलीचं दर्शन घेतलं, नुसतं उपटी बघा बस. दोन दिवस झाले तर एकदम कॉन्फिडन्स वाटते का अजून मी किती किलोमीटर चालायचं अजून आपल्याला?
15-20
20 सहज. वन साईड ना, वन साईड न बसता. तर बघू
अरे घाम करा कुठलं बघ.
कुठले आता हातपाय धुवावं लागतील, कपडा बदलला, कारण की यो टी शर्ट परत घालावा लागते ना एकवीरा जावाला डोंगरावर चढायला. काय पाहिजे तुला?
काय काय हा आम्हाला हातपाय पण धावायचा आहे, सनस्क्रीन जरा लावायचा आहे. सध्या तर ललित आणि मीच चालतो, आमची टीम गेले पुढे आम्हाला टाकून. आमचे गावचे builder Sarvesh Kade,
Indian rock.
Indian rock, एकदम डेंजर काम आहे त्याचा. बघू आता ते आम्हाला कवर किती भेटतात. 3-4 किलोमीटर आमच्यापेक्षा पुरं गेलं होणार ते
चल कव्हर करू ना.
कवर करू, कारण की फास्ट फास्ट चाल चाल आमची चालले. टिकली नाही तर जरा वेगळाच वाटते मला, टिकली लावा लागेल.
लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब.
जवळच्या तरी अपेक्षा नव्हती तू टेम्पोन बसशील.
या सगळा चॅटिंगचा प्रॉब्लेम आहे.
काय नाही, भाऊ एकदम कामाचा माणूस होता. पोरीच्या नादान वाया गेला, दर फिरीला चालाचा, पोरी मुले टेम्पोन बसले म्हणून. अरे यो kharbav मिलिंद एकदम फिटून लागते. तो आता पुरं निघताव कसा काय. एक जण दमलो पण फायनली भेटली टीम. हे ओळखा कोण आहे, जय पाटील आवरा गुंडाले जसा काय आयाच्या अंगावर आगीचं गोला भरतान.
पुण्याचा भाई आता लग्न करायचा टाइम आहे आमचा.
ते पण आहे.
येत्या 1-2 महिन्यात लग्न करायचं आहे.
मी आहे ना लगीन करायचं आहे कवर त्या बाईक इंडिया दुलबिलचा का त्रास जे ना फोर व्हीलर
घेऊ ना भाई, तू बोलला ना 100% घेऊ.
नक्की का?
नक्की.
अजून बघा
बोला एकवीरा माते की आये आये ललिया.
जय आयलो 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 का नाही का? संख्या सांगतो सुद्धा जोपर्यंत लाचची वस्ती पोहोचते तोपर्यंत भेटणार नाही. भेटलो त्याला बोलतो चाल ना. आता आम्ही पोहोचलो मुंब्रा या नगरीत ना, थोड्या 15 ते 20 मिनिटात जल्लोष बघायला भेटणार. लास्ट टाइम वाटते काहीतरी केलं का डीजे बीजे सगळा नेलता, खरं आहे का या?
अरे या वर्षी येऊन जल्लोष करीन. जय श्रीराम.
जय श्रीराम.
वरती वरती कर ना, सगळ्यांना दाखव ना. पोरा स्ट्रगल करून आईच्या भेटीसाठी
पोरांना एकदम खरा या गिरायक आल्यान
काही एकदम बंबावून गेले, त्याला समजत नाही काय करू ना काय नाही, नुसता खुश झाले.
त्याला बरा वाटला.
चला फटाफट, कितना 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 जल्दी जल्दी.
टीमची मॅच लागले आज. बरेचसे मेन टीमचा प्लेअर आयकॉन निखिल, निखिलची कमतरता काही संघाला जाणवेल का? काय बोल, काय तुझ्या भावना काय नाही झेंडे बघून?
तर मित्रांनो बघा आता, हा तुम्ही आता पहिला हे झेंडे बघा ना, त्याच्यानंतर सांगा हा एरिया कुठला आहे. झेंडे दाखव रे. हा कुठलाही अरब देशाचा हे नसून भारत देशामध्ये आहे हा भाग. इथे भारताचे झेंडे सोडून हे हिरवे झेंडे कुठून आले मला ते समजत नाही.
ते पण आहे.
हा
कंच्या आयलो आता काय बोलशील आपण त्याला?
हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
लास्ट टाइम पण इथं भाषेवल्या काहीतरी झालता, बराच काहीतरी विषय पेटलेला.
हा एका मुलाने काहीतरी हा बोलते कितने साल से इधर रह रहे हो, तो तो बोला, बोलते 10-12 साल से.
मराठी भाषा.
तो मग मराठी नाही आती का एवढाच बोललेला तो. तर त्याला माफी मागायला लावली.
मग या झेंड्यांचं मला हल्ली काही समजत नाही. ते झेंडे आपण भारतामध्ये आहे का पाकिस्तानमध्ये आहे ते समजत नाही मला नेमकं. आलोय कुठे अनिकेत आपण?
मुंब्रा.
मुंब्रा. अच्छा, म्हणजे हाच तो मुंब्रा का मिनी पाकिस्तान बोलतात तो?
हा, असं काही मी ऐकले ते रील बिल्स बघितलं असेल काहीतरी.
मिनी मिनी पाकिस्तान का?
हा, पण एकदम येऊ तसं मग तवरा नाही वाटत. अजून पुरा आहे, तुम्हाला जरा दाखवतो, थांबा.
ठीक आहे.
एकदा झेंडा.
कोणता झेंडा आहे मित्रांनो हे तुम्हीच सांगा. आणि भारत देशामध्ये हा झेंड्याचा काम काय आहे? या झेंड्याचा हा आपला झेंडा लावतात का ते तिथे?
हा ना, काहीच नाही. आपण फक्त त्यांच्या संधी आल्यावर फक्त हिंदुत्वादी करता.
कशाला भाईचारा निघवा, आपणच भाईचारा. हा, वरतात वरतात वरतात.
बोल बोल, काय आहे तुझं म्हणणं घेत आहे? कोणी गणे असं
काय नाही, भाईचारा भाईचारा हॅशटॅग भाईचारावाले लोक आणि हे सांगतात.
पहिला आपला धर्म जपा, त्याच्यानंतर जात, फक्त जातीला पहिला प्राधान्य द्या. अरे तुला काय वाटतंय?
काय जातीला प्राधान्य आहेच, पण पहिली गोष्ट काय माहितीये का, हे झेंड्याचा काय विषय आहे मला काही समज नाही.
नाही माहिती, सांग.
<laughs> त्याच्याबद्दल काय वाटते तुला?
बघू याच्यावर आपण जरा चर्चा करू, नंतर बोलू. काय चुकीचा बिकीचा बोललो तो वेगळाच काहीतरी वाजा.
वेगळा काय हवा आता भारत देशात बोलण्याची सोय आहे का?
नाही का?
म्हणून नाही मग.
चला.
पायी पायी चालताऊ दिन राती, आम्ही हाव kharbav च पदयात्री. पायी पायी चालताऊ दिन राती, आम्ही हाव kharbav च पदयात्री. पालखी घेऊन शी खांद्यावरी, नाचताव बाजाचे तालावरी. अरे नाचताव सारे गावकरी BSP बँडचे तालावरी. अरे BSP बँडचे तालावरी. आम्ही.
गाण्यांचा काय विषय आहे?
कशाचा?
लास्ट टाइम आहे काय झालं या एरियामध्ये?
लास्ट टाइम आम्ही इथे श्रीरामाचे गाणी वाजवले, त्या लोकांनी आमची एम्प्लिफायर घेतली आणि देवीचा पण गाणी नाही वाजून दिला. मुंब्रा क्रॉस झाल्यानंतर आम्हाला आमच्या साऊंड सिस्टीम भेटली जप्त केलेली. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये काय इथे मुंब्र्यामध्ये पण आपण श्रीरामाचे गाणी लावू शकत नाही, ही अवस्था करून ठेवलेली ठाणे जिल्ह्याने, ही अवस्था करून ठेवलेली.
आपल्या त्या पण ठाणे जिल्ह्यात. हा नाही, कुठेतरी थांबायला पाहिजे.
हल्ली पण आमच्या पालखीला एकतरी श्रीरामाचं गाणे आहे का बघा.
नाही,
देवीचेच गाणी वाजवायला सांगितले, आम्हाला इंटरेस्ट नाही ते.
2 मिनिटं आधी फक्त गाणी लावले ना.
2 मिनिटांनी डेमो दाखवला मी अनिकेतला, लगेच सगळे मॉनिटरिंग जमा झालेले.
डेंजर काम, डेंजर काम.
कसं काम आहे अनिकेत?
नाही आहे डायरेक्ट
हा, म्हणून संघटित व्हा.
हा ना, एकत्र राहा.
कटेंगे तो बटेंगे.
असं आहे का? गाणे लगेच बंद करायला लावले ना, या गाण्यांची पण भीती वाटते मला.
त्यांची ताकद आहे इथं.
कॉपीराईट लागल्यावर.
ते बंद करतील आपल्याला ना, आपण एक झाले हो. चांगला शब्द येते तोंडात.
जाऊ द्या, आपण देवीच्या पालखीला चाललो तो अपशब्द वापरून फायदा नाही.
वापरू शकत नाही ना. मागच्या वेळेस पण मॅटर केला असता, पण एक दिवस पालखी लेट झाली असती, नाही त्यानं तवा दाखवला असता काय आहे तो.
जय एकवीरा ना. चला आता वस्तीवर पोहोचलो डायरेक्ट, कारण की स्टोरेज आपला कमी आहे. वेळ काढून आमच्या सोबत आले जितू शेठ kharbav वाला. कसा काय वाटते जितू तुला?
एक नंबर वाटतंय.
एक नंबर ना भाऊ, बिना चपलीच्या चालते. इकडे आम्ही चप्पल घातले तर नको नको झाले, बिना चपलीच्या तर एकदम डेंजर काम आहे.
पहिल्यांदा घेतलेली.
चला ठीक आहे. एकदा आमचा आम्ही पोहोचलेलो. आजचा किती किलोमीटरचा होता आपला?
35 ते 36 किलोमीटर.
35-36 ते त्यान बी आम्ही निघलेलो 11 वाजता निघलेलो. एकदम पोचलो, बरं वाटते. काय जरा गरम पण आहे. मी बिझी आहे काय बोलू आम्ही.